नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता ईश्वरीला सीट बेल्ट लावता येत नाही, त्यामुळे आता अर्णव तिला सीट बेल्ट लावून देतो आणि त्यामुळे आता ते एकमेकांच्या हळूहळू जवळ येत असतात. इकडे मात्र आता सीट बेल्ट लावल्यानंतर हळूच ईश्वरी म्हणते, सर मला असं वाटतं आहे की मी बसने जाते. तर त्यावर तो विचारतो कशाला, तर ती म्हणते नको, मला मनामध्ये खूप भीती वाटते आहे. तर तेवढ्यातच आता पुढे तो म्हणतो मी जाताना रस्त्यामध्ये काही तुम्हाला खाणार नाहीये आणि असं म्हणून मात्र आता ती पुन्हा त्याच्याकडे रागाने बघू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राकेश मात्र ईश्वरीच्या घरामध्ये आत्या असते आणि तिथे मात्र तो धूर सोडतो आणि आता धुरामुळे आत्याला त्रास होतो आणि तेवढ्यात आता राकेश घरामध्ये शिरतो. दुसरीकडे ऑफिसमध्ये आता ईश्वरी अर्णवचे आभार मानते की तुमच्या गाडीमध्ये मला लिफ्ट भेटली त्याबद्दल thank you. आणि हे मात्र लावण्या ऐकते आणि ती प्रचंड चिडते आणि तिच्या स्टाफला सांगू लागते की हिला 7 दिवसाची पे लीव्ह द्या आणि तिला 7 दिवसाची सुट्टी दिल्यावर मात्र मी तिला अर्णवपासून कसं दूर करते ना हे तुम्ही बघतच राहता. आणि असं म्हणून आता ती तिच्या स्टाफला हे सगळं सांगत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.